आज पालघर जिल्ह्यामध्ये जागतिक आदिवासी नऊ ऑगस्ट हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो त्याला अनुसरूनच माझ्या मतदारसंघामध्ये डहाणू मतदारसंघामध्ये डहाणू शहरात सागरनाका या ठिकाणी हा नऊ ऑगस्ट आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे नेते मीरभाई शहा समी बिरासाहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते वरुण पारेख साहेब उभाटा शिवसेनेचे पाटील संजय पाटील साहेब आमचे घडका कलांगडा चंद्रकांत गोरखन आमचे सर्वच कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की नऊ ऑगस्ट हा फक्त आदिवासी बांधवांचा तर आहेच परंतु सर्वच जात पात सर्व धर्म विसरून आपण या ठिकाणी एकत्र यावं आदिवासींची संस्कृती जी वेगळी संस्कृती आहे ज्याच्यामुळे आमची एक वेगळी ओळख आहे असे पारंपरिक वाद्य आहेत पारंपरिक नृत्य आहेत इतर सर्व जे काही आदिवासींच्या परंपरा आहेत या ठिकाणी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे इतर समाजातील लोकांना पण आम्ही इन्व्हाइट केले का आपण येऊन ज्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचा स्वाद घ्यावा त्याचप्रमाणे जे काही नृत्य आहेत ज्यांची ओळख आमच्या आदिवासी बांधवांपासून पण कोसो दूर चाललेली आहे त्याला जवळ आणण्याचा आम्ही प्रयत्न या नऊ ऑगस्टच्या माध्यमातून करत आहोत तर या ठिकाणी धानू सागर काय येथे आज उपस्थित आहेत या ठिकाणी धानू पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी मॅडम मॅडमसुद्धा उपस्थित आहेत या ठिकाणचे प्रांत अधिकारी पण आम्ही खत्री साहेबांना बोलवलेलं आहे धानूचे तहसीलदार कोळी साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तर सर्वच प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे